नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उपवासासाठी साबुदाणा खिचडी आणि भगर खायचा कंटाळा आलाय आणि बनवायचा सुद्धा कंटाळा आलाय, तर काही सेकंदामध्ये बनवा उपवासासाठी केळाचं शिकरण. अगदी पोटही भरतं आणि करायलाही साधं सोपं. तर पाहू शकता आता केळाचं शिकरण बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे केळं आणि ही साखर घेतलेली आहे थोडंसं गोड शिकरण करण्यासाठी. आणि हे मी घेतलेले आहे बदामचे थोडेसे काप करून. ड्रायफ्रूट घालणं हे ऑप्शनल आहे, पण असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि दूध घेतलेलं, आता मात्र दूध घेताना काय करायचं, कोमट करून घ्यायचं, म्हणजे केळं जे आहे त्यामध्ये छान असं मुरतं. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, केळाची साल काढून घेऊया आणि केळं जे आहे ना पातळ असं चिरून घेऊया. जसं आपण वेफर्स बनवतो अगदी त्याचप्रमाणे मस्त असे पातळ आता केळं आपण चिरून घेऊया. तुम्हाला जर केळं आवडत असेल तर तुम्ही एक दोन केळाचं जरी केलं तरी खिचडी खायची गरज नाही, काय नाही. आणि मस्त असं पौष्टिकसुद्धा आहे, हेल्दीसुद्धा आहे आणि मस्त पोटही भरतं आणि खायला पण खिचडी खाऊन कंटाळा येतो तर छान लागतं. तर चला आता मी काय करते, दोन डिश घेतलेले आहे, आता मी दोघांसाठी बनवते, त्यामुळे काय करते म्हणजे एक आणि अर्धा म्हणजे दीड केळाचं बनवते. तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही दोन तीन केळाचं सुद्धा बनवू शकता, पण दीड केळाने सुद्धा पोट भरतंच, कारण केळ मोठं आहे. तर चला असं आपण काय करूया, आता केळ जे आहे ना याचे असे पातळ काप करून घेऊया. अगदी खायला मस्त असं केळाचं शिकरण तुम्हीही कधी खाल्लं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे काय होतं, एखाद्याची भाजी जरी आवडीची नसती तरी मुलांना असं केळ शिकरण जरी खाऊन दिलं तरी ते चपातीसोबत खातात, कारण छान लागतं. कारण केळ म्हटलं तर प्रत्येकाच्या आवडीचंच आहे. आणि आता उपवासाची खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आधीसुद्धा अपलोड केलेल्या आहे, जसं की साबुदाणा वडा तर तुम्ही घरी नेहमी बनवता, पण साबुदाण्याचं थालीपीठ असेल व वरईचं डोसा असेल, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी आहे की ज्या मी याआधी Pratibha recipe YouTube channel upload केलेल्या आहे. तुम्ही नक्की पहा. या सर्व रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर चला आता केळं जी आहेत आपण कट करून घेतील. आता थोडीशी मी काय करते, साखर टाकूया, कारण उपवासा दिवशी एखादा पदार्थ गोड असेल ना तर खायला अजूनच छान लागतं. साखर टाकून झालेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे दूध. आता दूध मात्र काय करायचं की कोमट घ्यायचं. कोमट दूध असलं की त्याच्यामध्ये केळं छानपणे असं मिसळतं आणि मग त्याची चवही अजून एकदम छान लागते. थंड दूध न घेता कोमट दूध घ्या. तर चला आता थोडीशी अजून मी साखर टाकते, कारण थोडंसं गोड आवडतं मला म्हणून. आता याच्यावरती मी थोडेसे टाकते बदामचे काप, म्हणजे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता, पण ड्रायफ्रूट टाकलंच पाहिजे असं काही नाही. नुसतं तुम्ही दूध, केळ आणि साखर जरी टाकलं तरीही एकदम छान होतं हे केळाचं शिकरण. अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही बनवू शकता. स्वयंपाकाचं पण टेन्शन नाही आणि खिचडी खायची सुद्धा गरज नाही, काही नाही. आणि केळं म्हटलं तर अगदी सगळ्यांच्या आवडीची असते, मग कशाला तुम्ही साबुदाणा खिचडी खाताय, एकदा नक्की ट्राय करा. आणि थोडंसं जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तूप टाकू शकता. आता मला तूप आवडतं म्हणून मी थोडंसं तूप टाकलेलं आहे.
तर चला मी दुसऱ्या याच्यावर पण थोडंसं तूप टाकते, कारण थोडीशी तुपाची पण त्याला चव लागली की केळाचं शिकरण अजूनच खायला छान लागतं. तर हे बघा पाहू शकता आपलं केळाचं शिकरण तयार आहे. अगदी काही सेकंदात उपवासासाठी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खायला पण मस्त आणि झटपट होणारं आणि अगदी खिचडी किंवा भगर खायचं गरज नाही, काय नाही. मस्त असं केळाचं शिकरण तयार आहे. मस्त अशी उपवासाच्या दिवशी ही स्वीट डिश एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट होते आणि पोटही भरतं आणि तुमचं मनही भरेल आणि लहान मुलांच्या आवडीचं म्हणाल तर मस्त असं हे केळाचं शिकरण. तर वाट कसली बघताय, तर चला खायला या. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.